आधी मातोश्रीवरून वाघाची डरकाळी ऐकू यायची, आता फक्त रडगाणं ऐकू येतं. मुख्यमंत्री शिंदेंचा कोल्हापुरातल्या महाअधिवेशनातून ठाकरेंवर हल्लाबोल. आम्ही भावनिक राजकारण करत नाही, इतरांनीही नात्याचं राजकारण करू नये. अजित पवारांच्या टीकेला शरद पवारांचं उत्तर. तर समोर कुणीही असलं तरी निवडणूक लढणार, सुळेंची प्रतिक्रिया. रायगडमधून सुनील तटकरेंना लोकसभेची उमेदवारी मिळणार, अजित पवारांचे संकेत. राज्य मागासवर्ग आयोगानं तयार केलेला अहवाल न्यायालयात टिकणार नाही. मराठा समाजाचं सर्वेक्षण चुकीच्या पद्धतीनं, आयोगाचे माजी सदस्य चंद्रलाल मेश्राम यांचा दावा. राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणावर राज्यभरातून सूचना आणि हरकती. 41% लोकांकडून मराठा समाज मागास नसल्याचा अभिप्राय. 20 तारखेनंतर आंदोलनाची दिशा ठरवू, आतापर्यंत झालेल्या आंदोलनापेक्षा मोठं आंदोलन करू, जरांगेंचा सरकारला इशारा. तर सगळे सोयरेच्या मागणीवरही ठाम. भाजपामुळे राज्याची संस्कृती बिघडली. चिखलफेकीसाठी भाजपनं टोळ्या भाड्यानं घेतल्या. चिपळूणच्या राड्यावरून संजय राऊतांचा हल्लाबोल. मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता. माजी मुख्यमंत्री कमलनाथ भाजपच्या वाटेवर, 10 आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता.